नमस्कार मंडळी, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं दिलसे स्वागत. इथे बघा आमचं काय चाललंय. आज आम्ही parti करणार आहे आणि स्नेहा आम्हाला parti देणार आहे. स्नेहा बनवून देणार आहे आम्हाला parti, त्यामुळे आज मज्जा येणार आहे आणि तुम्ही बघत राहा, मी recipe पण टाकेन. बारीक बारीक असा कांदा चिरून घेत आहे आणि इथं टोमॅटोही तिनं बारीक बारीक असं चिरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथं व्यंकटेशचं काय चाललंय, चिरमुर खायचं चाललंय. आणि हे बघा आमचे काका खूप सारे आंबे घेऊन आलेले. एका मोठ्या भांड्यात आम्ही आधी चिरमुरे काढून घेतले. नंतर त्यामध्ये जेवढा आपल्याला हवा आहे तेवढासाच फरसाणा टाकून घ्यायचा. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा व बारीक चिरलेले टोमॅटो मिक्स करून घेतले. तुम्ही पाहू शकता ते किती व्यवस्थित मिक्स करत होती. आणि आम्हाला parti देणार आहे म्हणून वाटतं ती खूपच मन लावून bhel करत होती, तुम्ही बघू शकताय. आणि आमचं bhel करायचं अचानक ठरलं होतं, त्यामुळे आमच्याकडे कोळ अवेलेबल नव्हता, म्हणून ही आता आम्हाला काहीतरी जुगाड करून खायला देणार होती. नंतर तिने त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं व ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. एकदम छान असं तिनं सर्व मिश्रण मिक्स करून घेत होती. नंतर मिक्स करून घेतल्यानंतर तिने थोडासा चाट मसाला टाकून घेतला आणि तोही व्यवस्थित मिक्स केला. त्यानंतर त्यामध्ये तिने लाल तिखट टाकून घेतलं. नंतर ती bhel मिक्स करून घेत होती. आणि या चिनी मातीच्या बरण्या तुम्हाला इतक्या आवडल्या, तुम्हाला कशा वाटल्या तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. नंतर तिने त्यामध्ये लिंबू पिळून घेतला, कारण आंबटपणा यावा आणि आमच्याकडे कोळही नव्हता, त्यामुळे तिनं हा जुगाड केला होता. आणि इथं व्यंकूचं बघा आंबा खायचं चाललं होतं आणि तो किती क्यूट दिसत होता आंबा खाताना. मी लगेच त्याचं शूट घेतलं. फायनली चटकदार अशी bhel तयार होती आणि आज स्नेहा आम्हाला सर्व करत होती. बघा किती छानपैकी ती सर्व करते. आणि आम्ही द्रोणमध्ये घेतलेलं, कारण ताट पण खराब नाही होणार आणि दोन अवेलेबल होते आमच्याकडे, त्यामुळे आम्ही द्रोणमध्ये घेतले. आणि हे बघा मी सगळं व्यवस्थित लावून त्याचं मस्तपैकी शूट करत होते. किती छान दिसतंय ना ते. इथं आम्ही bhel enjoy करताय, तुम्ही बघू शकता. कसे झाले bhel?
मस्त.
कसे झाल्या? तूच केल्यास, तूच काय सांगतेस. हे बघा स्नेहा काय घेऊन आले. एकच नंबर आंबा, एकच नंबर.
एकदम चटपटीत.
नंतर आम्ही थोडा वेळ कॅरम खेळला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. Thank you.